आणि मित्रांनो, माझ्या चॅनलला प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपले 650 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे आणि हे सर्व तुमच्यामुळेच साध्य झालेलं आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, सगळ्यात पहिला चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब का करायचं आता ते सांगतो. तुमचा फोन ओपन करा आणि गुगलवरती टाका how to make money, म्हणजे पैसे कसं बनवायचे. तर गुगल तुम्हाला जे काही ऑप्शन देईल त्यामध्ये सगळ्यात पहिला तुम्हाला एक ऑप्शन E-commerce Business मध्ये वर्ल्ड वाईड मध्ये तुम्ही E-commerce Business करूनच पैसे कमवू शकता. मित्रांनो, E-commerce Business अगदी सुरुवातीपासून कसं सुरू करायचं हे सर्व गोष्टीचं नॉलेज मी या चॅनलवरती अपलोड करत आहे. आणि यापुढे येणारे सर्व व्हिडिओ म्हणजे एका व्हिडिओला अनुसरून दुसरा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे यापुढे येणारे सर्व व्हिडिओ एक ई कॉमर्स सेलरसाठी खूपच महत्त्वाचे आहेत. E-commerce Business कसे करायचे व E-commerce Business का करायचा, बिझनेससाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतील, ई कॉमर्स बिझनेससाठी कोणते कोणते इक्विपमेंट लागतील, म्हणजे थोडक्यात कोणते कोणते आपल्याला वस्तू लागतात आणि ई कॉमर्स वस्तू सेल करण्यासाठी त्याच्यासाठी लागणारे पॅकेजिंग मटेरियलबद्दल पण आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार. एक युनिक प्रोडक्ट कसं शोधायचं, कुठून शोधायचं, ई कॉमर्सवरती कोणत्या गोष्टी विकू नये, म्हणजे ज्या गोष्टी विकू नये त्या गोष्टीबद्दल पण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आहे भरपूर मोठा असं मी माहिती काढलेला आहे. हे खूप मोठी रिसर्च आहे, या सर्व रिसर्च करण्यासाठी खूप वेळ लागतो, पण तुम्हाला अगदी घरी बसून या सगळ्या गोष्टी भेटत आहेत. तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायचं, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, E-commerce Business का सुरुवात करायचं आहे, E-commerce Business करणं योग्य राहील का, ही बेस्ट आहे की नाही, यासाठी काही पॉईंट्स तुम्हाला सांगतो की E-commerce Business हा कसा योग्य आहे. मित्रांनो, E-commerce Business घरी बसून करता येतो. तुम्ही कोणत्याही ठिकाणी, घरी, ऑफिस, घरामध्ये, शेतामध्ये, गावामध्ये किंवा शहरामध्ये तुम्ही कोणत्याही ठिकाणी बसून तुम्ही E-commerce Business करू शकता, जिथे ई कॉमर्सची सर्व्हिस अवेलेबल आहे. E-commerce Business कसं बेस्ट आहे याचं दुसरं कारण असं आहे की एकदम लो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही E-commerce Business सुरू करू शकता. तुम्हाला कोणताही एखादा business सुरू करायचा असेल तर तुम्हाला 10 लाख, 15 लाख, कमीत कमी 20 ते 25 लाख रुपये इन्व्हेस्ट केल्याशिवाय तुम्हाला एक चांगला एक business सुरू करता येणार नाही. पण E-commerce Business असा आहे की अगदी मिनिमम इन्व्हेस्ट म्हणजे 10 ते 15 हजारपासून 1 लाखापर्यंत एवढा अमाऊंटमध्ये सुद्धा तुम्ही E-commerce Business सुरू करू शकता. E-commerce Business बेस्ट यासाठी आहे त्याचं तिसरं कारण म्हणजे तुम्ही महिला आहात किंवा पुरुष किंवा कमी वय आहे किंवा जास्त वय, सर्वजण ह्या गोष्टी करू शकतात. सर्व प्रकारचे वयाचे व्यक्ती ह्या बिझनेसला करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं, महिला हा business करू शकतात, त्याच्यामुळे हा E-commerce Business बेस्ट. आणि E-commerce Business बेस्ट आहे याचं चौथा कारण असं आहे की E-commerce Business तुम्ही पार्ट टाइम सुद्धा करू शकता. पार्ट टाइममध्येच तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल, त्या वेळेमध्ये तुम्हाला हा पार्ट टाइम business करू शकता. पार्ट टाइम business करून तुम्ही तुमचा व्यवसाय करू शकता. सुरुवातीला जेव्हा तुम्हाला वाटेल की यामध्ये फुल टाइम द्यायला पाहिजे, त्यावेळी तुम्ही जॉब स्किप करून तुमचा पूर्ण वेळ ई कॉमर्समध्ये देऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि शेवटचं कारण, तुम्ही E-commerce Business सुरू करण्यासाठी तुम्हाला भरपूर असे अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टी आणून business सुरू करायची गरज नाही. तुम्हाला फक्त एक युनिक प्रोडक्ट, फक्त आणि फक्त एक युनिक प्रोडक्टपासून तुम्ही business सुरू करू शकता. आणि एक प्रोडक्टपासून सुरू करून तुम्ही ते जसं जसं तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये नॉलेज होत जाईल तसं तसं तुम्ही ते प्रोडक्ट्स इन्क्रीज करून तुम्ही प्रोडक्ट वाढवू शकता आणि तुमची इन्व्हेंटरी सुद्धा वाढवू शकता. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे कारण की ई कॉमर्स का करायला पाहिजे आणि ई कॉमर्स यासाठी बेस्ट आहे.